नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी तसेच वसई न्यूज नेटवर्क नाईन्टीनच्या ग्रेट भेट विशेष मुलाखतीमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजच्या ग्रेट भेट विशेष मुलाखतीमध्ये आहेत नामवंत पाहुणे आणि आज आहेत आजीव पाटील, बहुजन विकास आघाडीचे कुशल संघटक आहेत. अजीवजी, खूप खूप स्वागत तुमचं जागर मराठी आणि वसई न्यूज नेटवर्क नाईन्टीन वर मी संतोष गायकवाड तुमचं स्वागत करतो.
नमस्कार नमस्कार.
अजीभाई, आजची जी मुलाखत आहे, आपल्याला माहीत आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या लवकरच होतील अशी सध्याची निर्णय होत आहेत त्याप्रमाणे. तर सध्या आपल्या पक्षाचा विचार केला बहुजन विकास आघाडीचा, आपण पाहिलं वसई विधानसभा, नालासोपारा आणि बोईसर या तिन्ही ठिकाणी आपल्या पक्षाला यश आलं नाही, तर याचं काय थोडक्यात तुम्ही कारण काय सांगाल?
सर्वप्रथम गेली लोकसभा, त्याच्यानंतर आलेली विधानसभा, त्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही झालं, सर्व पत्रकारांची गणितं चुकली. त्याचं कारण काय हे आम्ही त्यावेळी सांगत होतो की लोकसभेला पण जवळपास दीड दोन लाख बोगस मतं जी आम्ही प्रूव्ह केलेली की कल्याण, डोंबिवली, ठाणा, अंधेरी, भाईंदर अशा ठिकाणची जी बोगस नावं होती टाकलेली. त्यानंतर विधानसभेला देखील असंच झालेलं. आम्ही सांगितलेलं का इकडे इव्हन गुजरातमधले काही मतदार आले, मतदान करून गेले. आमचे निलेश देशमुख आहेत, त्यांच्या वॉर्डमध्ये त्यांना साडेतीन हजार मतं सापडत नव्हती, ती सकाळीच अडीच हजार येऊन मतदान करून निघून गेली. त्यावेळी बऱ्याच जणांनी दुर्लक्ष केलं. नंतर सगळेच आज पक्ष तुम्ही भारतामध्ये बघाल तर त्याच मुद्द्यावर आहेत आणि सगळ्यांना ते कळालं. त्याच्यामुळे ई व्ही एमचा घोटाळा आणि बोगस मतदान हे गेल्या वेळचं कारण होतं आणि सगळ्या पक्षांनी ते मान्य केलं. म्हणून साधं एक मागणी होती की रिकाउंटिंग म्हणजे झालेलं मतदान आम्हाला मोजून परत दाखवा आणि व्ही व्ही पॅटमधनं दाखवा. त्यांनी सांगितलं तसं नाही दाखवणार, आम्ही ते दोन्ही गोष्टी आणणार, त्याला फॉर्मेट मारणार, मग तुम्ही परत त्याच्यात हजार मतं टाका, टाकलेली मतं बरोबर आली का बघा, व्ही व्ही पॅटमध्ये बरोबर आली का बघा, हे त्यांनी सांगितलं. म्हणजे प्रत्यक्षात झालेलं मतदानाचं रिचेकिंग करायला त्यांनी नियमामध्येच बदल केलेला आहे. जर ही अशी त्यांना भीती वाटत असेल तर त्याच्यात तुम्हाला लक्षात आलं का तीन का बदल झाले ते.
हा जो पराभव झाला सर, याच्यावर काय आत्मचिंतन झालं आणि असं वाटतं का तुम्हाला की सर्वसामान्य बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ता थोडासा विमनस्क परिस्थितीमध्ये सापडलाय, काय वाटतं तुम्हाला?
आत्मचिंतन कधी केलं जातं तर तशा परिस्थिती असेल तर आत्मचिंतन करायची गरज आहे. आम्ही आत्मचिंतन नाही केलं. आम्ही हे कसं झालं, कशा प्रकारे झालं, हा ह्या गोष्ट शोधण्याचा प्रयत्न केला. काही गोष्टी तुम्ही बघितलं असेल का, भयाचा एक सापळा असतो आणि एक भीतीचा सापळा असतो, असा लावून प्रयत्न केला जातो वेगवेगळे. म्हणजे बहुजन विकास आघाडीबद्दल तुम्ही बघितलं असेल की हत्ती आणि सहा आंधळे सात आंधळे यांची कथा, तसं बहुजन विकास आघाडीबद्दल प्रत्येकाच्या मनाला येईल त्याप्रमाणे ते ओपिनियन वेगवेगळं देत असतात. परंतु आम्ही आत्मचिंतन नाही, आम्ही चिंतन केलं का कुठे कुठे काय काय विषय झाले, काय झाले, कसे झाले. आणि दर निवडणुकीनंतर आम्ही निगेटिव्ह झालं, पॉझिटिव्ह झालं तरी त्याच्यामध्ये आम्ही हे चिंतन करत असतो. आणि हे चिंतन करत असताना त्याच्यामध्ये अजून काही पॉझिटिव्ह करता येईल, त्याच्यामध्ये काही बदल करता येईल, ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही विचार करत असतो.
सर, गेली तीस वर्ष झालं की तुमचं वसई तालुक्यावर निर्विवाद वर्चस्व होतं आणि याच्यात हा दारुण पराभव झाला. आता पूर्वी काय होतं की लोकांना काही पर्याय नव्हते, त्यांना तुम्हाला वारंवार संधी मिळत होती. या विधानसभेत भाजपा हा पर्याय झाला आणि तुमचं साम्राज्य कोसळलं, हे खरं वाटतं का तुम्हाला?
मुळामध्ये तीस वर्ष साम्राज्य नव्हतं, तीस वर्ष लोक विश्वासाने आमच्याकडे बघत होती. कारण आम्ही करत असलेले काम लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून मेहनतीतनं जी काय आम्ही कामं करत होती त्याच्यावर लोकांचाच नाही तर सर्व पक्षीय लोकांचा विश्वास होता. राहिला प्रश्न निर्विवाद म्हणाल तर मग अनेक आमदार या विभागाला प्रतिनिधित्व करणाऱ्या विरोधी पक्षाचे होते, अनेक खासदार त्यांचे होते, मग तुम्ही निर्विवाद कसं म्हणाल? तर लोक विधानसभा असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल तर त्यांना माहिती आहे का इकडे कोण काम करू शकतो, कोणावर विश्वास ठेवायचा हे त्यांना कळतं. आणि त्याप्रमाणे आज देखील आणि मागे देखील कमी मतं कुठे झालेली नाही मिळत. मतं कुठची वाढली, काय वाढली, मशीनचं काय झालं, बोगस मतांचं काय झालं, आम्ही ओरडत होतो, आता सगळे भारतभर ओरड चालू आहे आणि त्यात तथ्य आहे. खरं असेल, हिंमत असेल तर मतदार ओळखपत्राची काय गरज आहे? आता भारतात प्रत्येकाला तुम्ही आधार कार्ड दिलेलं आहे का नाही? मतदार ओळखपत्र काढून टाका, आधार कार्ड घ्या, आधार कार्डाला तुम्हाला चॅलेंज होऊ शकतं. आज तुम्ही बघाल तर या वसई तालुक्यामध्ये सिंगल नावाचे मतदार तुम्ही बघाल तर ठराविक नावाचे, जे ठराविक प्रांताचे सिंगल नावाचे मतदार आहेत. आम्ही तर मागणी करणारच आहोत की बिहार निवडणुकीमध्ये किंवा अन्य निवडणुकीमध्ये ज्या बोटावर शाई लावली जाईल ते बोट भारतभर कायम राहिलं पाहिजे एकच. कारण तिकडे पण मतदान करणार, अन्य ठिकाणी आणि इकडे पण मतदान करणार अशी प्रवृत्ती आहे. कारण बिहार निवडणूक आहे, मग जिल्हा परिषद आहे, मग पंचायत समिती महाराष्ट्रामध्ये आहे, नगरपालिका आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात एकच बोट आणि ते बोट बिहारच्या निवडणुकीमध्ये किंवा अन्य निवडणुका ज्या आहेत तिकडे एकाच बोटावर शाई लावली गेली पाहिजे अशी आमची मागणी आहे. तसे हे लोक करणार नाही, कारण यांना या बोटावरची थुंकी, या बोटावरची शाई त्या बोटावर करायचं गरज आहे त्या लोकांना ज्यांना ते ते करणार आहेत. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यामध्ये कसलीही फिकीर नाही, चिंता नाही, कुठचाही दारुण पराभव वगैरे नाही. आम्ही कुठेही मताने कमी पडलेले नाही मिळत. या महापालिका निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेल.
सर, आता पाहिलं तर जे आपले शीर्षस्थ नेतृत्व आहेत, मोठी मंडळी आहेत, यांचा तळागाळातील जे कार्यकर्ते आहेत तर त्यांच्याशी काही संवाद तुटलाय, काही मरगळ आली, असं काय वाटतं का तुम्हाला?
मला असं अजिबात वाटत नाही. तुम्ही आज देखील गेलात, लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या ऑफिसला गेलात तर आजही त्याच जोशाने कार्यकर्ते येत असतात, कामं होत असतात, बैठका होत असतात, विचारविनिमय होत असतात, सुखदुःखाला एकमेकाला भेटत असतात. हां, काही सो कॉल्ड ओपिनियन देणाऱ्या लोकांचा संपर्क कमी झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं. कसं आहे बघा, तुम्हीच समजा माझ्याशी संपर्कात नसाल तर तुम्हाला माझ्याबरोबर किती जनता संपर्कात आहे हे तुम्हाला कळणार नाही. त्याच्यामुळे असं काही गोष्टी आहेत आणि ह्या काही विरोधकांच्या रुमर उठवण्याच्या गोष्टी आहेत. ते एक लक्षात घ्या, ते कर्तृत्वाने मोठं होण्याचा प्रयत्न करत नाही आमच्यापेक्षा. ते आम्हाला बदनाम करून आम आमची उंची कमी करून ते उंच होण्याचा प्रयत्न करतात. जनता इकडूनची ओळखते. तुम्ही तुमच्या कर्तृत्वाने तुमच्या ओळखीने करा. दिवस रात्र आमचं नाव घेऊन मोठं व्हायचा तुम्ही प्रयत्न करू नका. लोकांना इकडे माहिती आहे आम्ही काय आहोत ते.
सर, आता काय झालंय की पराभव झाल्यानंतर जे ते उत्तर बीजेपी मध्ये चाललंय, म्हणजे आता बहुजन विकास आघाडीने जे कार्यकर्ते तयार केले त्यांना एक ब्रँड दिला, ते नाव झालं त्यांचं, आणि मग हे रेडीमेड कार्यकर्ते म्हणा, नेते म्हणा, आज शिट्टी वाज वाजवत होते, आता कमळाकडे कमळ हाती धरतायत. काय वाटतं तुम्हाला आणि याचं काही आपलं नेतृत्व आत्मचिंतन करतं का?
ए एक लक्षात घ्या, भारतामध्ये काय चालू आहे, सगळं सगळ्या ठिकाणी चालू आहे.
हो.
असं नाही का की अमुकच पक्षामध्ये जातात, कोणी इकडून जाते तिकडे जातं, हे जातं ते जातं, दरवेळी हे येत येणं जाणं हे चालू असतं. आता हाच रेशो तुम्ही बघितलात, निवडणुका डिक्लेअर झाल्या, मतदार उमेदवार फायनल व्हायला लागले का तुम्हाला लक्षात येईल का बहुजन विकास आघाडीकडे पण रीक लागेल. आणि नॅचरली की प्रत्येकाला वाटतं कुठे ऑपॉर्च्युनिटी मिळेल, स्कोप मिळेल, काय मिळेल, तर तो कुठेही गेला, तो तनाने गेला तरी मनाने हितेंद्र ठाकूरांबरोबरच असतो. आणि मला वाटतं की निवडणुकीच्या दिवसापर्यंत राजकारण हितेंद्र ठाकूरांचं असतं.
नंतर कुठचाही पक्ष नाही, काही नाही, काही नाही, सर्व विचाराचे सम सगळ्या समाजाच्या सर्व धर्माचे जर कार्यकर्ते, नेते, मतदार सगळे जर समाज म्हणून एक होत असेल तर बहुजन विकास आघाडीकडे बघतं आणि त्याच्यामुळे एक वेगळं चित्र अख्ख्या महाराष्ट्रात राजकीय म्हणा सामाजिक चित्र तुम्ही बघितलं असेल का वसई तालुक्यातच वेगळं आहे. त्याचं कारण हितेंद्र ठाकूर.
सर, आता निवडणुकीच्या तोंडावर जे काही आपले बहुजनचे लोक आहेत त्यांना जर उमेदवारी नाही मिळाली, जे वाटतं की त्यांना आम्हाला तिकीट मिळायला पाहिजे, तर ते भाजपमध्ये जातील, तर काय अशी चर्चा आहे, तर काय वाटतंय?
भाजपमध्ये कारण भाजपकडे उमेदवारच नाहीत ना त्यांच्याकडे. ते बिचारे सगळ्यांना फोन करतात, बोलवतात, सांगतात, प्रयत्न करतात, आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्याकडे या. तर त्यांनी द्यावे आमच्या ज्या आम्हा आमच्याकडनं जे ज्यांना तिकीटं मिळणार नाहीत आणि त्यांच्याकडे गेलं तर द्यावं, आम्हाला आनंद आहे. अनेक असे नेते आहेत भाजपमध्ये फार मोठे झालेले आहेत, त्यांना लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी सल्ला दिला का तुला ही गोष्ट मी देऊ शकत नाही, तू अमुक ठिकाणी जा, तुला अमुक मिळेल. असे मोठे मोठे महाराष्ट्रात झालेले नेते आहेत. कारण हितेंद्र ठाकूरांना जी गोष्ट त्यांच्याकडे नाही आणि ते देऊ शकत नाही आणि ते जर दुसऱ्याकडे मिळत असेल तर ते सल्ला देऊन मोठे झालेले असे काही आमदार देखील आहेत.
ईडी विडीची काय वाटतं काय, म्हणजे काही बाबा या
नाही, असं काय असं काय नाही, ईडी बीडीचा कुठेही दबाव बिबाव नाही, मला वाटत नाही असं काय असेल. तुम्ही मनाने जर डॅशिंग असाल, तुम्ही काम करत असाल, तुमच्या मनामध्ये काय नाही असेल, असली भीती काय नाही. हां, बाकी लहानसहान इलेक्शनच्या वेळी केसेस होणं, तडीपारीच्या नोटिसा काढणं, अमुक करणं, तमुक करणं हे सत्ताधारी पक्ष करत असतो आणि प्रत्येक इलेक्शनला करतो. एका निवडणुकीमध्ये आमच्या पंच्याण्णवच्या इलेक्शनला शंभर जणांना तीस दिवस प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनच्या नावाखाली तुरुंगात टाकून दिलेलं, मोठ्या मोठ्या चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांना. तरीसुद्धा जोमाने आणि जोशाने त्या निवडणुकीमध्ये काम करून आप्पा चांगल्या मताने निवडून आलेले. त्याच्यामुळे त्याच्यानंतर सुप्त दहशतीच्या नावाखाली भारतात पहिल्यांदा असं झालं असेल तर तीनदा मतदान पुढे ढकललेलं. मग शेवटी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी हायकोर्टला सांगितलं, बाबा मला मध्ये टाका, पण ही निवडणुका घ्या. सेशन होते, सेशन भडकले. अरे आम्ही पंजाब काश्मीरला निवडणुका घेतात, एक वसईमध्ये तुम्हाला निवडणूक घेता येत नाही. आणि ती निवडणूक झाली आणि चांगल्या मताने हितेंद्र ठाकूर निवडून आले. त्यामुळे राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी चालायच्यात, त्या निवडणुकीपुरता असतात. बाकी वैयक्तिक सगळ्या पक्षाचे नेते कार्यकर्ते हे चांगल्या मनाचे असतात.
सर, आता ही जी महानगरपालिकेमध्ये भाजपनं पंच्याऐंशी जागाचं लक्ष केलेलं आहे, त्या दृष्टीने त्यांची यंत्रणा देखील कामाला लागली, पण आता बहुजन विकास आघाडीमध्ये असं काही दिसत नाही, काय वाटतं तुम्हाला?
दिसत नाही म्हणजे ज्यांना दिसत नाही ते संपर्कात नाहीत जनतेच्या, त्यामुळे त्यांना ते दिसत नाही. बाकी तुम्ही बघितलं असेल का मी माझ्या मुलाखती आल्या एकशे पंधरापैकी एकशे पंधरा बहुजन विकास आघाडी आणि त्याचे समविचारी पक्षाच्या येणार, तर त्याला त्यांचा विरोध होता. त्यांचं म्हणणं ऐंशीच्या पुढे जाऊ शकत नाही असं तेच म्हणत होते. आणि सत्ता यायला अठ्ठावन्न जागा पाहिजेत, बरोबर आहेत. आणि जर पंच्याऐंशी जागा वर ते टार्गेट करत असतील तर त्याचा अर्थ काय होतो का ते शंभर टक्के बोलत नाही, शत प्रतिशत बोलत नाही. कारण त्यांच्याकडे अठ्ठावन्न जागा झाल्या तर सत्ता येणार आहे. अठ्ठावन्न उमेदवारांची नावं सांगावीत. आज ते गळ घेऊन फिरतात, फेविकॉल का जोड तसं फेविकॉल लावून काठी घेऊन फिरतात. माशाची एक ॲडव्हर्टाईज होती मासेमारी करण्याची, तसा तसं जादूची छडी घेऊन त्याला फेविकॉल लावून फिरतात, कुठे मिळाला तर मिळाला. पण ती जाहिरात होती, ॲडव्हर्टाईज होती, ती प्रत्यक्षात काय साकारत नाही.
अजिबात आता ही निवडणूक आहे, आता या निवडणुकीमध्ये भाजपचं जे आव्हान आहे त्याला तुम्ही कसं सामोरं जाणार? कारण या निवडणुकीमध्ये भाजपाचं जे वाटतं की पक्षाची जी निष् निष्क्रियता आहे आणि वर्षानुवर्ष रखडलेली विकास कामं यावर त्यांचा जोर असण्याची शक्यता आहे, काय वाटतं, तुमचा प्रचार कसा असेल?
आता निष्क्रियता म्हणाल तर मग तेच आहेत सगळे. सत्तेत ते होते राज्यात, केंद्रामध्ये पाच वर्ष त्यांच्याकडे आहेत, अनेक आमदार त्यांचे होते, या या विभागाला प्रतिनिधित्व करणारे त्यांचे आमदार होते, त्यांचे खासदार होते.
प्रशासक होता.
त्याच्यामुळे ते जे काय बोलतात ना ते एक तर तथ्यही नाही किंवा ते नवीन असल्यामुळे त्यांना माहिती नाही. आज एम एम आर रिजनमध्ये जर कम्पॅरिझन करायचं असेल तर सगळ्यात चांगलं काम आणि उजवं कमी बजेटमध्ये काम करणारी वसई विरार महापालिका, त्याला श्रेय सगळ्याच पक्षांचं आहे, सगळ्याच जणांचं सहकार्य आहे. त्याच्यामुळे ज्यांना अनुभव नाही, ज्यांना माहिती नाही, जे पालघरला नाही गेले, जे डहाणूला नाही गेले, जे एम एम आर रिजनमधल्या महापालिका नगरपालिकांमध्ये गेले नाही, त्यांना तिकडूनची परिस्थिती माहीत नाही, काय काय वाट लागलेली आहे तिकडे, काय सत्यानाश झालेला आहे ते. कळवा मुंब्रामध्ये गेले नाही, ठाण्यामधल्या काही पार्टमध्ये गेले नाही, मीरा भाईंदरच्या काही पार्टमध्ये गेले नाही. आपल्यापेक्षा बेकार परिस्थिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की वसई विरारमध्ये आज कष्टकरी माणूस बिचारा येतो मुंबई सोडून, तर त्या मुंबईतनं त्यांना परांगदा व्हायची वेळ कोणी आणली? तर हे सत्तेत असणाऱ्या लोकांनीच आणली ना. काय वसई विरारवर प्रेम आणून बिचारे येतात का आपलं घरदार सोडून? ते इकडे काय येतात, अशा स्थितीमध्ये का राहतात, अशा परिस्थितीमध्ये काय होतात? कारण शेवटी ऑफर्डेबल असेल का त्यांना परवडणारी घरं असतील त्याच्या शोधात येत असतात. आणि त्यांची ही हालत कोणी केली, वाईट परिस्थिती कोणी केली, सत्तेत कोण होते इतके वर्ष, महाराष्ट्रामध्ये कोण होते, केंद्रामध्ये कोण होते? तर जर कोणी असं चुकीचं बोलत असेल तर त्यांनी त्याचा विचार करावा आणि आपल्या आजूबाजूला जो गोतावळा आहे तो काय आहे, तो काय करतो ते बघावं. ज्याप्रमाणे ब्रिटिशांनी कष्टकऱ्यांसाठी बी डी डी चाळी किंवा अशा अन्य गोष्टी बनवल्या किंवा ज्या गिरणी काम होत्या त्यांनी कामगारांसाठी घरं बनवली, त्याप्रमाणे तुम्ही मुंबईमध्ये जो गोरगरीब आहे, मोठे टॉवर होत असताना तिकडे सेवा देणाऱ्या माणसासाठी कंपल्शन करायला पाहिजे का किमान त्यांना तेवढं सेवा देणाऱ्या माणसांसाठी घरं बांधायला कंपल्सरी केली पाहिजे. अशी कंपल्सरी तुम्ही काही करत नाही, केलेलं नाही. उगीच तुम्ही वसई विरारला या स्कीम केल्या, कल्याणला केल्या, अमुक केल्या, तमुक केल्या, असं करून तुम्ही काय करतात, मुंबईमधला जो स्थानिक माणूस आहे त्याला मुंबईच्या बाहेर ढकलाचं काम तुम्ही करतात. तुम्ही जे मोठी विकासाची कामं मुंबईमध्ये घेते तिकडे राहणाऱ्या कष्टकऱ्यांना तुम्ही तिकडे जागा देत नाहीत. तुम्ही दरी निर्माण करतात श्रीमंत आणि गरीब, म्हणजे श्रीमंत इकडे राहणार, गरीब तिकडे राहणार आहे. खरं म्हणजे तुम्ही कायदा करायला पाहिजे की तुमचा जो पुनर्विकास होईल त्याच्यामध्ये सर्वांना समान हक्क असला पाहिजे. जुन्यांना वेगळी बिल्डिंग, नव्यांना वेगळी बिल्डिंग, ही जी दुरी निर्माण केली जाते, दरी निर्माण केली जाते एकमेकामध्ये, ती चुकीची आहे. आणि हे सगळं जे करणारे लोक आहेत ते वसई विरारमध्ये येऊन नीतिमत्तेच्या गोष्टी करत असेल तर इथूनच्या जनतेला माहिती आहे का तुमच्या उपद्व्यापामुळे आम्हाला मुंबई किंवा आमचं घरदार सोडून, आमचं गाव सोडून इकडे यायला लागलेलं आहे आम्हाला, हे जनता ओळखते. त्याच्यामुळे आतापर्यंत अनेक झाल्या, ह्यांचं फक्त आहे मतदार आणि जनता नाही, ते ह्यांचं हे मॅनेजमेंट जे आहे बोगस मतांचं आणि मशीनचं, ह्याच्या आशेवर आहे, बाकी काही नाही. आणि येत्या पालिका निवडणुकीमध्ये आम्ही सगळी नावं काढलेली आहेत. तुम्ही प्रत्येक यादीमध्ये बघाल तर दोनशे ते चारशे नावं अशी सापडतील की सिंगल नाव आहेत. जर तुम्ही इकडे आलात, तुमची फॅमिली आहे, मग तुमचं सिंगल नाव कसं आलं? तर अशी सिंगल नावाची माणसं आहेत जी बाहेरून नोंदवली गेलेली आहेत आणि त्यांच्याकडे आधार कार्ड नाही इकडूनचं वसई तालुक्यात, ते मतदार ओळखपत्र घेऊन येणार आणि मतदानाला येणार. आणि त्याच्यासाठी आम्ही संपूर्ण तयारी केलेली आहे. यावेळी जे करायचं आहे ते आम्ही करणार आहेत. बाकी राहिलं की अशा गोष्टी ज्यांना वाटतात, दिसतात, वाटतात त्यांना दिसतात नाही, कारण दिसायला काय समाजामध्ये फिरायला पाहिजे त्याने, ते फिरताना कुठे दिसत नाही. आज आमचा प्रत्येक नगरसेवक, भले आता सगळे माजी आहेत, प्रत्येक कुठे ना कुठे त्या त्या विभागामध्ये त्या त्या कार्यक्षेत्रामध्ये सहकार सहभागी आहे. आणि प्रत्येकाचं शेवटी एक बघा तुम्ही, प्रत्येकाचं क्षेत्र वेगवेगळं असतं, सांस्कृतिक, कला, वेगवेगळ्या विषयामध्ये असतं. ही आमची सर्कस आहे, आमच्या सर्कसमध्ये सगळी कामं करणारी माणसं आहेत आणि तो तो त्याचं त्याचं काम, दिलेलं काम पूर्ण करतो. आणि तुम्ही अशा काही टीम बघितल्या असेल का त्या त्यांचं दिलेलं काम पूर्ण करत असतात, कुठेही त्या दिसत नसतात.
बर,
त्याच्यामुळे आम्हाला
अदृश्य.
आम्हाला काही त्याच्या अडचणी वाटत नाही. आणि ज्यांना वाटतात ते म्हणून आमच्या नावाने बोंबा मारतात. आमचं जर आव्हानच नसतं, आमचं काही अस्तित्वच नसतं, तर सकाळ दुपार संध्याकाळ आमचं नाव का घेतात आणि आमच्या नावाने कशाला बोंबा मारतात तुम्ही? केलंच नसतं ना. भीत्यापोटी ब्रह्मराक्षस तसं आहे. त्यामुळेच जसं संताजी धनाजी दिसायचे घोड्यांना औरंगजेबाच्या, तसं बहुजन विकास आघाडी कोणाला तरी दिसते आणि त्याच्यामुळे त्याच्याशिवाय त्यांची सकाळ होत नाही आणि रात्र संपत नाही.
जाता जाता शेवटी प्रश्न एक सर, बहुजन विकास आघाडी हा आता महाविकास आघाडीत सामील होणार का आणि आघाड्यातील घटक पक्षांना तुम्ही किती जागा देणार, तुमच्या वाट्याला किती जागा येईल याबद्दल सविस्तरपणे काय सांगाल?
बघा, आम्ही प्रत्येक निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्यावेळी निवडणुका असतात तिकडे कुठच्याही प्रकारचं राजकारण होता कामा नये, पक्षीय राजकारण. शेवटी राज्याचं आणि देशाचं राजकारण वेगळं आहे आणि स्थानिक पातळीवर तुम्हाला जर विकास करायचा असेल तर राजकारण न करता सर्वसमावेशक असं राजकारण झालं पाहिजे. आणि त्या पद्धतीने आम्ही असं नाही सांगत, आम्ही जर म्हणत असो बिनविरोध निवडणुका होणार असतील, चांगले उमेदवार येणार असतील तर तो पक्षभिक्ष कधीही बघितला जात नाही. आमच्यामध्ये सगळ्या पक्षाचे सगळ्या विचारधारेची माणसं आहेत. तुम्ही जर बघितलात तर सगळ्या विचारधारेची माणसं आहेत, त्या सगळ्यांना घेऊन काम केलं जातं. म्हणून वसई तालुका एकच अपवाद आहे महाराष्ट्रामध्ये की एक वेगळंपण टिकवून आहे, सामाजिक म्हणा किंवा राजकीय म्हणा. तुम्ही बघितलं असेल की वसई तालुका सोडलात तर प्रत्येक निवडणुकीमध्ये किती उमेदवाराला खर्च होतो. आतापर्यंत इकडच्या उमेदवारांना कधी खर्च होत नाही, आता थोडीशी कीड लागलाय ती गोष्ट वेगळी आहे, पण हे काही वेगळं पण टिकून होतं आणि त्याच्यासाठी सगळ्या पक्षाचे नेतृत्व इकडे चांगल्या प्रकारे काम करतं करत होतं. आता यापुढे कसं असेल ते माहीत नाही. आणि ठीक आहे, काही गोष्टी जो इथे वर्षानुवर्ष राहतो त्याला काय बदल झाल्यात हे त्यांना माहिती आहे, नव्वदपासून काय बदल झाले ते. बाकी ज्यांना डोळे मिटूनच दूध प्यायचं आहे त्यांना ते दिसणारच नाही, कोणी आणलं, काय केलं, कोण करू शकतं. त्यामुळे बुद्धिभेद करणारे आता असतात आणि हे हेच दिवस आहेत त्यांचे, निवडणुकीच्या दिवसापर्यंत जनतेची बुद्धिभेद करायचा प्रयत्न करणार आणि जनतेला माहिती आहे कोण कोणाबरोबर कायम राहतं ते आणि कोण फक्त निवडणुकीपुरता राहतं हे जनतेला माहिती आहे.
तर मंडळी, हे होते आजीव पाटील. त्यांनी जागर मराठी तसेच वसई न्यूज नेटवर्क नाईन्टीनला मुलाखत दिली. आजीवभाई, तुमचं खूप खूप स्वागत. ह्या मुलाखती वारंवार होत राहतील, नवीन नवीन अपडेट आपण घेऊ आणि त्या तुम्ही जी वेळ दिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो.
नमस्कार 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 धन्यवाद.
धन्यवाद.